कन्नड तालुक्यातील शेलगाव ते बाबरा रस्त्याचे साईडचे पंखे, कडेला असलेले काटेरी झुडपे, झाडे वेली वाढल्याने रस्ता अरुंद झाला आहे आणि यामुळे वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
या मार्गावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असून मोठी अवजड वाहने देखील वाहतात. त्यामुळे दोन मोठ्या अवजड वाहनांना गाडी पास करण्यासाठी समस्या निर्माण होत आहे. तर अनेक छोट्या मोठ्या अपघाताची मालिका देखील या रस्त्याने सुरूच आहे. साईड पंखे साफसफाईकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत असून साईड पंखे साफसफाई करून मुरूम खडी भरणे अत्यंत गरजेचं आहे. अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला साईड पंख्याच्या ठिकाणी अनेक मोठी खड्डे पडलेले असून यामुळे वाहनधारक त्रस्त झाले असल्याने संताप व्यक्त करत आहेत. या संदर्भात या मार्गावरील गावातील नागरिकांनी अनेक वेळा निवेदन दिले आहे, तरी देखील सार्वजनिक बांधकाम विभाग दखल घेत नाही. पावसाळ्यापूर्वी या मार्गावरील साईड पंखे, झाडे, झुडपे साफसफाई करून खड्डे बुजवण्यात यावे अशी मागणी वाहनधारक आणि नागरिकांनी केली आहे.
डोंगरगाव येथील तंटामुक्ती अध्यक्ष विष्णू आगरे व आमचे उपाध्यक्ष अनिल आगरे, सरपंच रामेश्वर भाऊ आगरे, आमची अ, रोड नंबर अठ्ठेचाळीस शेलगाव ते बाबरा रस्त्याची खूप दुरावस्था झालेली आहे. साईड पंख्याला खूप काटे, खूप अ, झाडी आणि पंखे भरण्याची खूप अ, प्रॉब्लेम आहे. तरी आम्ही बांधकाम विभागासाठी एक अ, विनंती करतो की जास्तीत जास्त लवकर बांधकाम विभागाने या रस्त्याची दुरावस्था रोखावी व साईड पंखे भरून देण्यात यावे व अ, या रोडचे ऑक्सिजन प्रमाण खूप वाढलेले आहे. हा रस्ता पाचोरा ते संभाजीनगर शॉर्टकट रस्ता म्हणून अतिशय ट्रॅफिक अ, या रस्त्याला वाढलेली आहे. तरीसुद्धा बांधकाम विभागांना एवढी आमची अ, कळकळीची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या रस्त्याचे साईड पंखे भरून व झाडी झुडपे अ, तोडण्यात यावे, जाळ्या वगैरे काटे वगैरे जे आहे ते, आणि ऑक्सिजनचे प्रमाण जेणेकरून कमी होतील याच्यासाठी अ, बांधकाम विभागाने जास्तीत जास्त अ, अ, काळजीपूर्वक लक्ष करावे एवढी आमची विनंती आहे.
नमस्कार, मी M C N news प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल कन्नड. आणि आता आपण सध्या राज्य क्रमांक अठ्ठेचाळीसवर या ठिकाणी आहोत आणि या जे रस्ता आहे तर हा खानदेश आणि मराठवाड्याला जोडणारा पाचोरा ते छत्रपती संभाजीनगर हा कमी अंतराचा रस्ता असल्यामुळे या रस्त्यावर अतिशय लहान मोठ्या अवजड वाहनांची सर्व या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते आणि त्यामुळं या रस्त्यावर अनेक अपघात छोटे मोठे वारंवार होत असतात. आणि ह्या रस्त्याची जे आहे ते सध्या या रस्त्यात काही ठिकाणी जीव घेणे असे खड्डे देखील आहे. तर अनेक ठिकाणी या ठिकाणी आपण आता बघू शकता पाठीमागच्या साईडला की कशा पद्धतीनं या ठिकाणी जे साईड पंखे, या साईड पंख्यावरती झाडे, झुडपे, जाळी आणि जे वेली यांनी जे रस्त्याचे जे साईड पंखे व्यापलेले आहेत त्यामुळे अवजड वाहनांना डबल वाहन या ठिकाणी पास होण्यासाठी अडचण होत आहे. अशा प्रकारच्या या ठिकाणी अनेक वाहनधारक नागरिक जे यांनी या ठिकाणी निवेदन आणि विनंती देखील केलेली आहे बांधकाम विभागाला की हे साफ रस्त्याचे साईड पंखे साफ करण्यात यावे. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी सदरील या ठिकाणी व्यक्ती आहेत, यांच्याशी आपण जाणून घेऊ की या रस्त्यावर नेमकं काय अडचण या ठिकाणी निर्माण होत आहे.
औरंगाबाद संभाजीनगर ते शेलगाव या रस्त्याची खूप दुरवस्था झालेली आहे. खूप जाळी आणि पंखे, साईड पंखे भरलेले नाही, त्यामुळे वाहन खाली उतरण्यास खूप त्रास होतो. त्यामुळे बांधकाम विभागाने याची दक्षता घ्यावी आणि तात्काळ साईड पंखे भरावे आणि जाळी झुडपे तोडण्यात यावी. या रस्त्यांना खूप मोठी वर्दळ आहे, खूप अडचण येऊ लागली, खूप घात होऊ लागले. एवढंच बोलतो मी.
तर आपण अ, बघितलं की नागरिकांची या ठिकाणी प्रतिक्रिया आहे. तर पावसाळ्यापूर्वी हे काम झालं पाहिजे असं अ, वाहनधारक, नागरिक आणि गावातील सरपंचासह यांची मागणी होत आहे. तर बांधकाम विभागाने तत्काळ याकडे लक्ष देऊन या ठिकाणी दुरुस्तीचं काम करण्यात यावे असे या एम सी एन न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी प्रशासनाला विनंती करण्यात येत आहे. एम सी एन न्यूज प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड.